कापूस पिकातील बहुतांश पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये होण्यास सुरुवात झाली आहे. या बोंडाचा आकार चांगला व्हावा, बोंडाचे वजन जास्त म्हणजेच बोंड वजनदार व्हावीत यासाठी काही बाबी आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. आपल्याही कपाशीला बोंड लागण्यास सुरुवात झाली असेल, बोंड पोसण्याच्या अवस्थेमध्ये कपाशी असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, बोंड वजनदार व्हावीत म्हणून कुठलं तरी टॉनिक फवारलं आणि पाच सात दिवसात बोंड वजनदार झाली असं होत नसतं. त्यासाठी सुरुवातीपासून योग्य नियोजन, खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण यासारख्या बाबी महत्त्वाच्या असतात. आता आपण कपाशीचे पीक हे वापसा स्थितीत राहील याची काळजी घेणे गरजेचं आहे. त्यासाठी जमीन म्हणजे कापसाला पाळी, वखरणी या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून पिकाला जमिनीतून जे अन्नद्रव्ये भेटतात ती शोषून घेण्यास पिकाला सोपं होईल. कपाशीच्या या बोंड पोसण्याच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्याची उचल करण्यास अडथळा होऊ देऊ नये, कारण अन्नद्रव्ये पुरेशा प्रमाणात घेतली तर नक्कीच पिकाची जी पण बोंडे आहेत ती वजनदार होऊन आकार पण सुधारतो. यासोबतच कपाशीची जी वाढ आहे ती नियंत्रणात ठेवणे गरजेचे आहे. जास्तीची वाढ जर होत असेल तर मग अन्नद्रव्याचा जो वापर आहे तो बोंड पोसण्यासाठी होण्याऐवजी पीक वाढीसाठी त्याचा वापर करते आणि परिणामी याचा आपल्याला थेट उत्पादनावर परिणाम झालेला पाहायला मिळतो. म्हणून वाढ जर पुरेशा प्रमाणात असेल तर लिहोसिन किंवा चमत्कार आपण फवारू शकता किंवा कपाशीची शेंडे उडू शकता. म्हणजे काय होईल की अन्नद्रव्ये बोंड पोसण्यासाठी डायव्हर्ट होतील व दहा बारा दिवसाच्या अंतराने आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत ऐंशी ग्राम व सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणी करू शकता. म्हणजे काय होईल, पिकाला जी अन्नद्रव्ये हवी आहेत ती या विद्राव्य खताच्या माध्यमातून मिळतील व सूक्ष्म अन्नद्रव्ये दिल्यामुळे पिकातील जे प्रकाश संश्लेषण आहे हे सुद्धा सुधारेल आणि सोबतच आपले पीक निरोगी ठेवणे गरजेचे आहे. सांगितल्याप्रमाणे उपाययोजना करा, जास्तीचा नाहक खर्च करण्याच्या फंद्यात पडू नका. कपाशीला भाव किती मिळतोय ते अजून आपल्याला माहीत नाही. कापूस घरात येईपर्यंत काही खरं नाही, कारण की परतीचा पाऊस जर आला तर मग अशा अवस्थेत फुटलेल्या कापसाच्या देखील वाती होऊन आपल्याला मातीमोल भाव मिळत असतो. हे आपण दरवर्षी पाहतोयच. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.